नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, आपल्यातील बरेच जण घरामध्ये सुख समृद्धी नांदावी आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे पैशांसंबंधित अडचणी दूर व्हाव्यात आणि माता लक्ष्मी घरामध्ये कायम स्थिर राहावी यासाठी दररोज माता लक्ष्मीची विशेष पूजा करत असतात. त्याचबरोबर मातेच्या काही प्रभावी मंत्रांचा जप करून ही लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न चालूच असतो. कारण मित्रांनो, जर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न झाली तर तिच्या आशीर्वादानं आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी दूर होतातच आणि त्याचबरोबर आपल्या घरांमध्ये पैशासंबंधीच्या जर काही अडचणी असतील तर त्याही दूर होतात. म्हणूनच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्यातील बरेच जण खूप मेहनत घेताना दिसतात. तर मग स्वामी भक्तांनो, जर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करायचा असेल आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी जर दूर करायच्या असतील तर त्याचबरोबर घरामध्ये जर सुख समृद्धी हवी असेल तर आपल्याला वास्तुशास्त्राची आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्राची मदत घेऊन काही उपाय आपल्या घरामध्ये आपण नक्कीच करू शकतो. मित्रांनो, हे उपाय जर आपण आपल्या घरामध्ये अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेनं केले तर यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होते. ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते त्यावेळी आपल्या घरामध्ये सर्व काही चांगलं घडू लागतं. त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक वातावरणही निर्माण होतं. घरामध्ये असणाऱ्या पैशांसंबंधीच्या सर्व अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. तर मग स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला असाच एक छोटासा घरगुती उपाय पाहणार आहोत. हा उपाय जर आपण पूर्ण श्रद्धेनं आणि मनापासून आपल्या घरामध्ये केला तर यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईलच आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर देखील राहील. तिच्या आशीर्वादामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. पैशांसंबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर होतील. तर मग स्वामी भक्तांनो, कोणता आहे हा उपाय आणि कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय हळदीशी संबंधित आहे. गुरुवारच्या दिवशी म्हणजेच आपल्या स्वामींच्या दिवशी खास करून महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे गुरुवारी तुम्ही कधीही केस धुवू नका. तुमचा गुरु खूपच कमकुवत होईल आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये खूप अडचणींचं सावट निर्माण होईल. तसेच आपला नवरा आणि मुलगा यांची जी काही उन्नती आहे ती देखील खंडित होऊन जाईल. त्यामुळे काहीही झालं तरी आपले केस गुरुवारच्या दिवशी चुकूनही धुवू नका. तर मग स्वामी भक्तांनो, या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की हळदीच्या डब्यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी आपल्याला ठेवायच्या आहेत.
स्वामी भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार हळद ही खूपच महत्त्वपूर्ण आहे. जर तुमच्या घराच्या नकारात्मक ऊर्जांपासून तुम्ही आपलं संरक्षण करणार असाल तर मग तुमच्या घराच्या बाहेरून चारही दिशांनी तुम्हाला हळदीच्या रेषा ओढायच्यात, म्हणजेच बाउंड्री वॉल, आणि त्यावर तुम्हाला हळदीच्या रेषा ओढायच्यात. असं केल्यानं तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करूच शकणार नाही आणि घरातील प्रत्येक व्यक्ती ही सुरक्षित आणि तंदुरुस्त राहील. जर समजा तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल आणि तुम्ही जर बाउंड्री हॉलमध्ये हळदीच्या रेषेनं ओढू शकत नसाल तर त्यावेळी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापाशी बाहेरील बाजूस तुम्ही एक सुंदर असं स्वस्तिक काढायचं आहे. यानं तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही. जर मित्रांनो लग्न संबंधाच्या बाबतीत काही अडचणी येत असतील किंवा वैवाहिक जीवनामध्ये काही अडचण आहे असं वाटत असेल आणि सर्व काही संपणार आहे असं जर मनाला जाणवत असेल तर अशावेळी दररोज सूर्यदेवतेला एक तांब्या पाणी आणि त्यात एक चिमूटभर हळद टाकून ते पाणी सूर्यदेवतेला आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कायम राहावी तेव्हा रविवारचा दिवस सोडून बाकी दिवशी तुम्हाला सूर्यदेवाला पाणी अर्पण करायचं आहे आणि ते हळदीचं पाणी तुळशीला ओतायचं आहे आणि त्यामुळे घरातील तुळस ही हिरवीगार देखील राहील. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असता, परंतु असं वाटत असतं की देवी लक्ष्मी ही आपल्यावर नाराज आहे, तर अशा वेळी काय करायचं आहे? तर तुम्हाला एक उपाय वारंवार सतत करायचा आहे. तुम्हाला याचा लाभ 100% होईल. तुमच्या आजूबाजूला जर आंब्याचं झाड असेल तर त्याचं एक पान तुम्हाला काढायचं आहे आणि त्यानंतर ते एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या आंब्याच्या पानानं त्या तांब्यामध्ये जे काही पाणी आणि चिमूटभर टाकलेली हळद आहे त्याच्यामध्ये ते आंब्याचं पान भिजवून आपल्याला पूर्ण घरावरून किंवा घरामध्ये ते शिंपडून घ्यायचं आहे. कानाकोपऱ्यामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि बाकीचं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते कोणत्याही झाडाला तुम्ही घातलं तरी चालू शकतं. जर तुम्हाला आंब्याचं पान मिळालं नाही तर तुम्ही कोणत्याही फुलाच्या मदतीनं हे करू शकता. आणि दुसरं म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी आणण्याचं काम हे करत असतं आणि धनामध्ये बरकत देखील होत असते. तर मग मित्रांनो, असं मानलं जातं की हळदीमध्ये देवी योग गुण असतात आणि म्हणजेच की एका भगवंताचा तो आशीर्वाद असतो. आपल्याला याचा फायदा नक्कीच होईल मित्रांनो. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं हळदीचा हा छोटासा उपाय करून आपण आपल्या घरातल्या बऱ्याचशा अडचणी दूर करू शकतो. तर मग मित्रांनो, आजचा हा उपाय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.